हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्ही आता बघितलं असेल की संध्याकाळची वेळ आहे आणि पाऊस सुरू आहे. तर हा मंगळवारचा व्लॉग आहे. तर आमच्याकडे ना इकडे सोमवार, मंगळवार आणि बुधवार तीन दिवस सतत पाऊस सुरू होता. अगदी नॉनस्टॉप म्हटलं तरी चालेल. कमी व्हायचा, वाढायचा असंच सुरू होतं. तर हा मंगळवारचा संध्याकाळचा व्लॉग आहे. तर पाऊस येत होता, तर म्हणून ना मी दुपारीच थोडं डाळ आणि तांदूळ वगैरे भिजत घालून दिले होते. म्हणजे मी म्हटलं छान थंड वातावरण आहे, तर अशा वातावरणामध्ये ना डोसे वगैरे खायला छान वाटतात. म्हटलं चला डोसेच करूया संध्याकाळी, स्वयंपाक म्हणजे भाजी पोळी वगैरे काही करत बसण्यापेक्षा. म्हणून मग दुपारी मी याचं डाळ तांदूळ वगैरे भिजत घातले होते आणि म्हणजे साधारण दोनच्या सुमारास मी टाकले होते आणि सहा वाजता मी हे सगळं ना मिक्सरला लावून बारीक करून तर तेच मग मी डोसे वगैरे बनवून घेतले. तर यांचं वगैरे डोसे वगैरे खाऊन झालं होतं. नंतर अपेक्षा बसली होती तिथे खात. नंतर माझा भाचा आणि पुतण्या आला होता, तर त्यांच्यासाठी मी बनवून दिले. आणि ना या डोस्यासोबत ना मी जी आलूची भाजी केलेली आहे, आलूची चटणी, तर त्या भाजीमध्ये मी उडदाची डाळ व चण्याच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे भाजी ना खूप छान झाली होती. तर याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. आणि आणि भाजी खाताना ना ती डाळ अशी दाताशी आली की छान अशी क्रंची वाटत होती, मस्त झाली होती भाजी. आणि नंतर मग मी सक्षमलाही डोसे वगैरे बनवून दिले.
तर सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे आता आणि मी माझ्यासाठी डोसे करत आहे. तर मला ना थोडेसे नरमच डोसे आवडतात, एकदम क्रंची आवडत नाही, कारण ना ते थोडेसे गळ्यात फसल्यासारखे वाटतात मला. तर सक्षमला क्रंची आवडतात म्हणून त्याला कडक डोसे करून दिले मी आणि माझ्यासाठी ना थोडे सॉफ्टच केले आहेत मी आज डोसे. बघा. तर चला आता मी पण जेवण करून घेते, म्हणजे डोसा खाऊन घेते. तर छान झाला होता डोसा. आणि ना आज मस्त असा पाऊस सुरू होता म्हणून म्हटलं की डोसाच करावा. नेहमी भाजी पोळी वरण भात तर करतोच आपण, तर म्हटलं आज डोसे करावेत, छान वाटतं असं वातावरण असलं की डोसे खायला. तर सगळ्यांचं खाऊन झालेलं आहे, आता मीच आहे. तर आता शेवटी मी केले माझ्यासाठी आणि आता मी जेवण करणार आहे. तर या सगळे डोसा खायला. चला.
तर सगळ्यांची जेवणं वगैरे झाली होती आणि नंतर मग मीही बसली हॉलमध्ये. तर टी व्ही बघत बघतच मग मीही आपलं जेवण वगैरे करून घेतलं. नंतर आणि बाहेर ना थंड वातावरण झालं होतं, त्यामुळे दारं वगैरे सगळे लावून दिले होते मी. तर बघा इकडे कपडे वाळत होते. तर सकाळीच मी ड्राय करून टाकलेले होते कपडे, पण अजिबात वाळलेले नव्हते, कारण ना सारखा पाऊस सुरू आहे त्यामुळे थंडावा असतो सगळा, त्याच्यामुळे कपडे अजून थंड येतात पण ते काही व्यवस्थित वाळत नाही. तर म्हणून ना मग मी घरात सक्षमला थोड्या दोऱ्या वगैरे बांधायला लावल्या, कारण आतापर्यंत असा विशेष खूप पाऊस आला नव्हता, त्यामुळे काही कामच नाही पडलं, वाळून जायचे कपडे दिवस. फॅनखाली कपडे वाळत घातलेले ना, त्याच्यामध्ये जो थंडाव्याने स्मेल आलेला असतो कपड्यांमध्ये, तर तोही निघून जातो आणि छान कपडे वाळून जातात. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर हा ना बुधवारचा म्हणजेच नऊ तारखेचा व्लॉग आहे सकाळचा. तर मी सकाळी उठली होती की अपेक्षाची शाळा होती आज, मात्र मला हेच बघायचं होतं की पाऊस सुरू आहे किंवा नाही, कारण मी रात्रीच अपेक्षाला म्हटलं होतं की जर उद्या जर पाऊस राहिला तर तू अजिबात शाळेत जाऊ नकोस, कारण मंगळवारला ना इकडे नागपुरात नाही पण बाकीच्या काही ठिकाणी जसं मी न्यूज आणि पेपरमध्ये वगैरे बघितलं होतं की बऱ्याच शाळा बंद होत्या पावसामुळे.
म्हणून.
तर म्हणून ना सकाळी उठल्या उठल्या तरी मी मोबाईलमध्ये शाळेतनं काही मेसेज वगैरे आला आहे का म्हणून चेक केलं, तर शाळेतनं मेसेज आलेला होता तिच्या की पावसामुळे आज शाळेला सुट्टी आहे म्हणून. तर मग तिला वगैरे मी काही उठवलं नाही सकाळी. आणि आता शाळेची वगैरे टिफिनची वगैरे काहीच धावपळ नव्हती, सगळं आता थोडं निवांत होतं मला. आधी मग फ्रेश वगैरे झाली मी आणि मग सक्षमला उठवलं मी, कारण त्याची ट्युशन होती. तर तो आता अकरावीला आहे, तर त्याचा सिलेबस वगैरेही थोडा जास्त असतो आणि एक दिवस वगैरे ट्युशनला नाही गेलं की कसं कळत नाही मुलांना की काय शिकवलं वगैरे, म्हणून त्याला पाठवणं आवश्यक होतं. तर त्याचे पप्पाच सोडून देणार होते त्याला, कारण पाऊसच तसा होता. तर मी ना गॅसवर एकीकडे कोमट पाणी करायला ठेवलं माझ्यासाठी पिण्याकरिता आणि एकीकडे चहा ठेवला, कारण आता सक्षमलाही ट्युशनला जायचं आहे, तर तो चहा तोस वगैरे खाऊन जाईल.
ग्रुपच नाही बनवला तर आता अरे आता नंबर द्यायला का ना.
नाही पण सराला म्हणून ॲड कर म्हणून तू आधी शाळेत आला, मी आधीच चेक केला उठल्याबरोबर पहिले.
तर पाणी कोमट झालं होतं तर तेच मी घेऊन घेतलं आणि ते पिल्यानंतर थोडा वेळ ना बाहेर इकडे मागे उभी राहिली मी. म्हटलं थोडा वेळ आपल्या छान झाडांना वगैरे पण बघावं, पाण्याने कशी झाली आहेत म्हणून. मस्त आणि छान मस्त हिरवीगार झाडं दिसत होती आणि बघावंसंच वाटत होतं त्यांना. तर थोडा वेळ म्हणून उभी राहिली, कारण रोज शाळा असली की काही सकाळी इतका वेळ मिळत नाही उभं राहायला. तर या झाडामध्ये ना थोडं पाणी जमा झालं होतं, तर ते झाकणातलं सगळं पाणी मी फेकून दिलं, कारण आता जास्त पाण्याची विशेष गरज नसते झाडांना, कारण जास्तही पाणी झालं की झाडं ना सडल्यासारखी होतात. तर ते पाणी वगैरे टाकून दिलं. आणि काल ना पाऊस येत होता म्हणून समोर पोर्चमध्ये जी काही झाडं होती मी, तर ती काही झाडं मी इकडे मागे घेऊन आली होती. म्हणजे पावसाच्या पाण्याने ना झाडं छान होतात म्हणून मग ती पण मी झाडं मागे घेऊन आली होती. तर चहा ठेवून मी मागे गेली होती थोडा वेळ, तिकडे चहा उतू गेला होता माझा. तर आता तेच ओटा वगैरे क्लीन करायचा होता, पण म्हटलं आता पहिले गरम गरम चहा घेऊन घेते, कारण अशा थंड वातावरणामध्ये गरम गरम चहा छान वाटत असतो. कारण तो एकदा थंडा झाला आणि मग गरम करून पिणं म्हटलं की त्याची चव एकदम वेगळी लागते. अगदी फ्रेश चहा ना छान वाटत असतो, म्हणून आधी चहा वगैरे मी घेऊन घेतला, सक्षमने पण घेतला. आणि मग सक्षम ट्युशनला निघून गेला होता त्याच्या पप्पासोबत. तर मग मी हे सगळं ओटा वगैरे ना क्लीन करायला घेतला, कारण ते सगळं सांडलेलं वगैरे असलं की अजिबात तसं ठेवायची इच्छा होत नाही. आणि मग कपड्याने त्याला छान कोरडं करून घेतला मी पूर्ण ओटा, कारण या दिवसात ना जितकं जास्त कोरडं वगैरे राहिलं सगळं वाळलेलं तर छान वाटतं. जास्त असं ओलावा वगैरे राहिला की थोडीशी चिडचिड होते घरात, कारण बाहेरही पाहिलं की सगळं ते ओलं ओलं असतं आणि घरात त्याच्यामुळे ना सगळं असं स्वच्छ नीटनेटकं राहिलं की चांगलं वाटतं. तर बेसिनच्या पाईपमध्ये ना मी पावसाळ्यामध्ये विशेषतः ना याच्यामध्ये मीठ टाकत असते, कारण ना सगळा ओलावा पकडून असतो. बाकी सीझनमध्ये तर काही गरज नसते. ह्या दिवसामध्ये लवकरच कोणतेही जीवजंतू वगैरे लवकर तयार होतात कुठल्याही ओलाव्याच्या ठिकाणी, त्यामुळे मग ना पाईप या पाईपामध्ये मी मीठ टाकत असते, कारण त्याच्याने ना ते सगळे मरून जात असतात पाईपामध्ये. आणि इकडे बघा हा पक्षी देखील मस्त असा आडोशाला आलेला आहे, कारण त्यालाही पाऊस लागत आहे, तर तोही स्वतःचा म्हणजे रक्षण करण्यासाठी इथे येऊन बसलेला होता. त्यानंतर सगळा पोर्च वगैरे मी सगळा क्लीन करून घेतला, कारण ओलं होतं त्यामुळे मग खराट्यानेच सगळं मी पाणी काढून घेतलं त्यातलं. त्यानंतर घरातली वगैरे झाडझूड वगैरे माझी सगळी झाली आणि मग मी फरशी पुसायला घेतली. तर मी फिनाईल टाकत असते याच्यामध्ये, आता पावसाळ्यामध्ये या गोष्टीची आवश्यकता असते, हे आता सगळ्यांनाच <laughs> माहिती आहे. मात्र कुणाकुणाला फिनाईलचा स्मेल वगैरे आवडत नाही, तर आता ना मार्केटला भरपूर असे फ्रेग्रन्समध्ये टाईल्स क्लीनर वगैरे येत असतात, तर तेही आपण वापरू शकतो. आणि ज्यांच्या घरात स्पेशली लहान मुलं असतील तर रांगणारे किंवा जमिनीवर खेळणारे, तर त्यांनी तर स्पेशली ना डेटॉलचा वापर करायला हवा, कारण ते क एकदम बेस्ट असतं.
तर इथे ना दार उघडं होतं, त्याच्यामुळे ना थोडं पाणी वाऱ्यामुळे आत आलं होतं. तर तेच म्हणून मग मी फ्रीज वगैरे सरकवून ना सगळं तिथे कोरडं करून घेतलं, पुसून घेतलं, कारण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहे त्यामुळे ना थोडं कोरडं राहिलं तिथे तर बरं पडतं. आणि नंतर मग ना मी हे जे मनी प्लांट ठेवलेले आहे बॉटलमध्ये तर तेच क्लीन करायला घेतलं होतं मी ती बॉटल, आणि ते सगळं पाणी मला काढून घ्यायचं होतं. तर जे आधीपासून माझे व्लॉग बघत असेल त्यांना माहिती आहे की माझ्या प्रत्येक रूममध्ये मी मनी प्लांट ठेवलेला आहे, कारण आवडतो मला मनी प्लांट, कारण तो ना पाण्यामध्येही आणि थोड्याशा अगदी कमी मातीतही ग्रो करतो, त्याच्यामुळे ना आणि छान वाटतं ग्रीन ग्रीन असं त्याला बघून, त्यामुळे मी सगळ्या रूममध्ये मनी प्लांट लावलेला आहे. तर मग आता कसं आहे, पाण्यामध्ये वगैरे असलं की लवकर त्याच्यामध्ये ना कोणतेही अळ्या वगैरे होण्याची शक्यता असते, पाणी साठवून राहतं कारण त्याच्यात, त्याच्यामुळे वरच्यावर ना त्याचं मग मी पाणी बदलत असते पावसाळ्यामध्ये. उन्हाळ्यात वगैरे थोडं कमी बदलावं लागतं, कारण ते ऑलरेडी त्याच्यामधलं पाणी सोकत येत असतं उन्हाळ्यामध्ये उन्हामुळे. तर संपूर्ण फरशी वगैरे ना वाळली होती, आता मी पुसली होती तर तर मग फ्रीज वगैरे मी जागच्या जागी लावून घेतला तो, आणि ना पूर्ण घराची वगैरे क्लिनिंग माझी सगळी झाली होती. तर काल ना मी माठही पालथा घालून दिला होता, कारण पावसाळ्यामध्ये कुणीच आमच्याकडे माठातलं पाणी पित नाही, तर म्हणून मग ना त्याला बाहेर मी ठेवून दिलं होतं. तर बऱ्याच दिवसापासून मी ना डांबर गोळीचं पॅकेट आणून ठेवलेलं होतं, मात्र ना ते टाकायच्या राहून गेल्या होत्या गोळ्या. तर याचा स्मेल ना मला खूप आवडतो डांबर गोळीचा, आणि अपेक्षालाही खूप आवडतो. तर तीही मागत होती मला मम्मी की दे मला थोडं स्मेल घ्यायला म्हणून. तर कपाटामध्ये वगैरे मी ना डांबर गोळी ठेवत असते, कारण या दिवसामध्ये ना कपाटामध्ये कपड्यांचा वगैरे एक वेगळा स्मेल तयार होत असतो. म्हणजे जी आपली रोजची वापराची कपडे आहेत तर ते कसे रोज धुण्यात येतात आणि वापरण्यात येतात, मात्र जे आपण कधी कुठे बाहेर कार्यक्रमाला घालून जातो किंवा बाहेर कुठे जाताना घालत असतो ते आपण कधी कधीच वापरत असतो, तर ते कसे कपाटात ठेवलेलेच राहतात, त्याच्यामुळे ते मग ना पावसाळ्यामध्ये ना त्याचा एक वेगळा स्मेल तयार होत असतो. तर म्हणून ना तिथे मग मी डांबर गोळी वगैरे ठेवून देत असते. त्याचप्रमाणे बाथरूममध्ये, घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्येही मी डांबराची गोळी ठेवत असते. एक त्याचा ना वेगळा फ्रॅग्रन्स ना त्या रूममध्ये असतो, तर छान वाटत असतं त्याच्याने. तर सगळी क्लिनिंग वगैरे माझी आटपली होती. तर चला आज पाऊस आल्याने भरपूर अशी घरातली छान कामे झालीत माझी. तर यातील काही तुम्हाला टिप्स उपयोगी वाटल्या असेल तर त्या काय कोणत्या आवडल्या त्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ना
काय होतं, हा व्हिडिओ बनवणं म्हणजे तुम्हाला जरी तो दहा मिनटाचा दिसत आहे तरी याच्यामागे भरपूर मेहनत असते. म्हणजे तो शूट करणं, एडिटिंग करणं, परत व्हॉईस ओव्हर करणं. तर प्लीज तुम्हाला ना व्हिडिओ आवडत असेल थोडा जरी तर एक लाईक करत चला, एखादी छान कमेंट करत चला की तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये काय आवडलं. कारण तुमच्या एका लाईकमुळे आणि तुमच्या एखाद्या कमेंटमुळे मला भरपूर असं मोटिवेशन मिळत असतं की मी जे काही करते, मी जे तुम्हाला दाखवते तर ते तुम्हाला आवडतंय. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती आता नवीन असतील तर त्यांनी जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच छान छान व्लॉग तुम्हाला पुढेही येणार आहेत. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.